अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
वासिंद रेल्वे स्थानकात पाण्याची गळती, प्रवाशांच्या जीवाशी खेळ. रेल्वे प्रशासनाचा भोंगळ कारभार. रेल्वे प्रशासनाच्या गलथान कारभाराचा फटका नेहमीच प्रवाशांना पडत असून कल्याण कसारा मार्गिकेवरील वासिंद स्थानकात 2 नंबर प्लॅटफॉर्मवर छत गळत असल्यानं सगळीकडे पाणीच पाणी होत असल्यानं प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. स्टेशन मास्तर केबिनमध्ये समोर अर्धवट छत असल्यामुळे सगळे पाणी प्लॅटफॉर्मवर साचत आहे. या मार्गिकेवर लोकलच्या फेऱ्या कमी असल्यानं प्रवाशांची लोकल पकडण्यासाठी नेहमीच गर्दी होत असते आणि ह्या साचलेल्या पाण्यामुळे प्रवासी पाय घसरून पडल्यास त्यांच्या जीवावर बेतू शकतं, म्हणून रेल्वे प्रशासनानं तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी कल्याण कसारा रेल्वे पॅसेंजर असोसिएशन करत आहे. Breaking news Marathi, Vashind.